एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजे चष्माखर आता एकोणा दोन चष्मे सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध प्रोग्रेसिव्ह लेन्सेस संपूर्ण रेंज नेत्र तज्ञांमार्फत नेत्र तपासणी सर्व प्रकारचे कम्प्युटर साठी चष्मे उपलब्ध विनम्र आणि तत्पर सेवा ठिकाण संदेश चष्माखर नंबर काळा आणि बस स्टँड कॉम्प्लेक्स पहिला मजला दत्त मंदिरा संगमनेर प्रोप्रायटर अमोल देशमुख ब्याण्णव सत्तर दे, मी दोन हजार चोवीस पंचवीसच्या च्या पुरवणी मागण्यांवरती बोलण्यासाठी उभा आहे बाप क्रमांक शेचाळीस सत्तेचाळीस सार्वजनिक बांधकाम विभाग आतापर्यंत दोन हजार चोवीसच्या जुलैच्या बजेटला आणि फेब्रुवारीच्या बजेटला खूप सारा निधी दिला दिला गेला आणि आता सध्या त्यांची कामं प्रत्येक मतदारसंघात महाराष्ट्रात सुरू आहेत परंतु निधी अभावी ती कामं सध्या ठेकेदारांनी बंद केलेली आहेत जी कामं चालू आहेत त्यात काही ठिकाणी दर्जा नाही म्हणजे खर तर डांबरीकरणाची कामं झाली तर पाच वर्ष परत त्याच्यावरती डांबरीकरण करायला लागलं ला नाही पाहिजे मंत्री महोदय परंतु वर्षभरामध्ये ते रस्ते खराब होताना दिसत आहे कॉन्क्रीटच्या रस्त्यांची कामं पाहिली तर ती वीस वर्ष टिकायला पाहिजे कारण त्याच्यावरती तसा निधी पण दिला गेलेला आहे पर किलोमीटर परंतु पाणी व्यवस्थित न मारण बाकी जे रस्त्यासाठी सिमेंट किंवा बाकीचं मटेरियल जे वापरायचे ते प्रॉपर न वापरल्या गेल्यामुळं दोन महिन्यात सहा महिन्यात त्या रस्त्यांची धूळ व्हायला लागली तर मला या निमित्तानं मंत्री महोदयांना विनंती आहे की अशा जर रस्त्यांच्या कुठं तक्रारी आल्या तर आदरणीय बांधकाम मंत्र्यांना माझी विनंती आहे की त्या रस्त्यांकडे लक्ष दिलं पाहिजे किंवा ठेकेदारांबद्दल जर तक्रारी आल्या तर त्यांना रितसर ज्या काही कारवाई व्हायला पाहिजे ती कारवाई केली गेली पाहिजे अशी आमची या निमित्तानं विनंती आहे कारण आता मुख्यमंत्री सडक योजना असतील किंवा बाकीचे रस्ते असतील सगळे कॉन्क्रीटचे होऊ पाहत आहे परंतु ते दर्जेदार झाले पाहिजे ही या निमित्तानं मंत्री महोदयांकडे आमची मागणी आहे बाकी माझा घाटघर चोंडे रस्ता जो आहे त्याचा जी अलायजमेंट होती ती फायनल झालेली आहे आणि आता त्याच्या पुढच्या ज्या तरतुदी आहेत तर जमिनी अधिग्रहण ग्रहण करणं किंवा त्याच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं परवानग्या काढणं तर त्याला भविष्याच्या काळामध्ये निधी लागणार आहे तर जो सुरुवातीला पन्नास कोटीचा निधी लागणार आहे तर तो ह्या बजेटला नाही तर पुढच्या बजेटला त्याची तरतूद व्हावी आणि त्यातून जी घाटघर चोंडे रस्ता म्हणजे शहापूर ते अहिल्यानगर हा जिल्हा जोडणारा मध्यवर्ती हा मार्ग आहे त्याला गती आपल्याकडनं दिली जावी त्याचबरोबर चाच पिंपदरी माझ्या एका पुलाची मागणी आहे बऱ्याच दिवसापासून तिथं गावं जोडायला महत्वाचं आहे सुगाव कुंभेफळ पुलाची मागणी आहे उंच खडक पुलाची मागणी आहे तशी अलगस्ती पुलाची पण मागणी आहे की शहरातील रहदारी अकोले शहरातील डायवर्ट होण्यासाठी मदत होईल आणि जे अगस्ती महाराजांचं जे तीर्थक्षेत्र आहे ते अजून प्रकाश झोतात येण्यासाठी आणि त्याची वाहतूक सुरळीत होण्यासाठी त्याची मदत होईल त्याचबरोबर बांधकाम विभागाकडे या सगळ्या मागण्या करत असताना सार्वजनिक आरोग्य विभाग सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये राजूर ग्रामीण रुग्णालयाचं श्रेणीवर्धनची मान्यता भेटलेली आहे परंतु त्याला भविष्याच्या काळामध्ये उपजिल्हा रुग्णालय होताना एच पी सी मध्ये घेऊन त्याला निधीची उपलब्धता व्हावी ही एक माझी मागणी आहे त्याबरोबर ज शेंडी प्राथमिक आरोग्य केंद्राचं रूपांतर ग्रामीण रुग्णालयात आहे तिथली प्राथमिक आरोग्य केंद्र रतनवाडी येथे स्थलांतरित करण्यासाठी आदेशित व्हावेत त्याचबरोबर बारी कळसुबाई कळसुबाईच्या पायथ्याला एक आरोग्य उपकेंद्राची मागणी आहे त्याचबरोबर हरिश्चंद्रगडच्या पायथ्याला पाचनई गावाला आरोग्य उपकेंद्राची मागणी आहे त्याचबरोबर फोपसंडी आणि तुमशेत या गावांना विशेष बाब म्हणून दुर्गम भागामध्ये उपकेंद्र व्हावेत ही पण आरोग्य विभागाकडे माझी मागणी आहे आ, महिला बालकल्याण विभागाबाबत बोलायचं झालं तर कुपोषण हे आदिवासी भागामध्ये प्रामुख्याने जाणवते पहिल्यापेक्षा प्रमाण खूप कमी झाले आरोग्य आणि महिला बालकल्याण विभागाच्या माध्यमातून कुपोषणावरती अजून सारं काम केलं जावं आणि त्यातून कुपोषणाचा दर कस आणि मॅम त्या याचा दर कसा कमी होईल यासाठी पण उपाययोजना व्हाव्यात शासनानं तसं अमृत आहार योजना अब्दुल कलाम अमृत आहार योजनेची अंमलबजावणी केलेली आहे त्यामुळं त्या, त्या दरामध्ये खूप सारी आ, आता कमी झाल्या आहेत परंतु अजूनही उपाययोजना करून जर गरोदरपणामध्ये मा मातांची काळजी घेतली गेली तर आपोआपच नंतरच्या काळामध्ये कुपोषित बाळ जन्माला येणार नाही जर कुपोषित बाळ जन्माला आलीच त्या तर त्या सुरुवातीच्या काळामध्ये जर चांगली जर काळजी घेतली गेली तर नक्कीच यावरती सगळा परिणाम होऊ शकेल ह्या सगळ्या मागण्या करतो आणि मला माहीत आहे की ह्या वेळेचा अर्थसंकल्प हा तुटीचा अर्थसंकल्प असल्या कारणानं जो काही आर्थिक शिस्त आणायची त्यामुळं निधी कमी भेटणार आहे किंवा भेटणार नाही पण भविष्याच्या काळात माझ्या सर्व मागण्यांचा विचार करावा ही विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय माठ धन्यवाद लग्न सोहळा म्हंटल की कन्यादान कन्यादान म्हंटल की फर्निचर आणि फर्निचर म्हंटल की साई कमल फर्निचर आपल्या बजेटमध्ये मध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध तसच कपाट शोकेस बेड ड्रेसिंग डायनिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेर मधील साईकमल फर्निचर सायकमल फर्निचर इथं ऑर्डर प्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल आजच भेट द्या सायकमल फर्निचरला प्रोपरायटर गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्च समोर संगमने मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न